नमस्कार. होणार होणार म्हणून मागील तीन चार वर्षांपासून प्रचंड चर्चेमध्ये असलेल्या आपल्या महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकांची अखेर काल घोषणा झाली. राज्यभरातील सर्व एकोणतीस महापालिकांसाठी एकाच टप्प्यामध्ये एकाच दिवशी पंधरा जानेवारीला मतदान होईल आणि लगेच दुसऱ्या दिवशी सोळा जानेवारीला मतमोजणी होऊन निकालसुद्धा लागणार आहे. सगळी प्रचाराची प्रचंड रणधुमाळी आता लवकरच सुरू होईल सगळीकडे. या सगळ्यात सर्वाधिक महत्त्वाची आणि केवळ राज्याचंच नव्हे आपल्या तर संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेणारी निवडणूक ठरणार आहे ती अर्थातच mumbai महापालिकेची. कारण एकतर mumbai ही महाराष्ट्राची राजधानी आहेच आणि निदान अजून तरी आपल्या देशाची सुद्धा आर्थिक राजधानी म्हणून तिचा लौकिक कायम आहे. आता केंद्रात आणि महाराष्ट्रात अजून काही वर्ष या भारतीय जनता पार्टीची सत्ता कायम राहिली तर मात्र मुंबईचा देशाची आर्थिक राजधानी हा महत्त्वाचा लौकिक हिरावला जाऊन तो गुजरातमध्ये गांधीनगर किंवा अहमदाबाद किंवा सुरत किंवा अन्य एखाद्या शहराकडे शिफ्ट होऊही शकेल किंवा मुंबईत केंद्रशासितसुद्धा करून तिच्यावरती कब्जा केंद्राकडून केला जाईल, काहीही यापैकी होऊ शकेल. परंतु सध्या तरी अजून देशाची आर्थिक राजधानी हा आपल्या मुंबईचा लौकिक कायम आहे. तर या एकट्या mumbai महापालिक महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प राज्यातील अन्य अठ्ठावीस महापालिका आणि बाकीच्या सगळ्या नगर परिषदा नगरपालिका यांचं बजेट एकत्र करून साधारणपणे जितकी रक्कम होते त्याच्यात तिप्पट आहे. म्हणजे पहा, आपल्या देशातील जी सात आठ छोटी छोटी राज्य आहेत त्यांच्या अर्थसंकल्पापेक्षा सुद्धा mumbai महापालिकेचा वार्षिक अर्थसंकल्प मोठा आहे, साधारण पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचा. पंच्याहत्तर हजार कोटी रुपये. आणि म्हणूनच सगळ्यांचेच सगळ्यांचेच डोळे या mumbai महापालिकेकडे लागलेले असतात. लक्षात घ्या, प्रचंड विस्तार असणाऱ्या पुणे महापालिकेचं वार्षिक बजेट आहे साधारण बारा साडेबारा हजार कोटी रुपयांचं सध्याचं. राज्याची उपराजधानी असणाऱ्या आपल्या नागपूर महापालिकेचं वार्षिक बजेट आहे साधारण साडेपाच हजार कोटी रुपयांच्या आसपास. मी जिथे राहतो त्या आमच्या ठाणे महापालिकेचं वार्षिक बजेट, वार्षिक अर्थसंकल्प आहे साधारण नागपूर इतकाच, म्हणजे साडेपाच हजार कोटी रुपयांच्या आसपास.
पूर्वीचं औरंगाबाद आणि आत्ताचं आपलं छत्रपती संभाजीनगर महापालिका, त्या महापालिकेचं बजेट आहे साधारण चार हजार कोटींच्या जवळपास आसपास आणि नाशिक महापालिकेचं बजेट आहे साधारण तीन हजार कोटी रुपयांचं. या राज्यातल्या आपल्या महत्त्वाच्या महापालिका. आणि एकट्या mumbai महापालिकेचं वार्षिक बजेट आहे जवळपास पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचं. आता हे mumbai महापालिकेचं प्रकरण किती मोठं आहे ते या सगळ्या तुलनेतून तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्यामुळेच हा खूप मोठा असा लोण्याचा गोळा आहे जो सगळ्यांना म्हणजे अगदी दिल्लीपासून दिल्लीश्वरांपासून सगळ्यांना खुणावत राहतो कायम. त्यातच mumbai महापालिकेने पूर्वी निगुतीने कारभार करून जवळपास एक लाख कोटी रुपये ठेवींच्या स्वरूपामध्ये वेगवेगळ्या बँकांमध्ये जमा केलेले आहेत. त्यावर सुद्धा दिल्लीपासून ते महाराष्ट्रापर्यंत अनेकांचा डोळा असतो, सोकावलेले लोक असतात. आता मागील काही काळात प्रशासकीय राजवट असताना त्यापैकी जवळपास वीस पंचवीस हजार कोटी रुपयांच्या ठेवी मोडून खाण्यात आल्या, म्हणजे विकासाच्या नावाखाली. मागे नरेंद्र मोदी की अमित शहा, आता पटकन आठवत नाही मला, पण त्या दोघांपैकीच कोणीतरी एका कार्यक्रमानिमित्त मुंबईत आले असताना त्यांच्यापैकी कोणीतरी वक्तव्य केलं होतं, आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना, की mumbai महापालिकेचा पैसा बँकेत सडतोय, पडू नये, तो लोकांसाठी वापरात आणायला हवा. आणि त्यानंतर मग त्या ठेवी मोडून खाण्याच्या प्रकारामध्ये अधिकच वेगाने वाढ झाली. खरं तर त्या ठेवींवरून ठेवींवर वरील येणाऱ्या व्याजातून अनेक कामं mumbai महापालिकेची मार्गी लागत आलेली आहेत. करोनासारख्या जागतिक संकटामध्ये किंवा काही मोठ्या नैसर्गिक आपत्तींमध्ये त्या ठेवींचा वापर करावा लागू शकतो आणि म्हणूनच त्या ठेवी ठेवण्यात आलेल्या आहेत, म्हणूनच ती बचत जाणीवपूर्वक राखून ठेवण्यात आलेली आहे. बाळासाहेब ठाकरे किंवा नंतरच्या काळात उद्धव ठाकरेंनी त्या ठेवींचा दुरुपयोग महापालिका प्रशासनाकडनं होणार नाही याची कायम दक्षता घेतलेली आहे. परंतु मागच्या तीन चार वर्षांच्या प्रशासकीय काळामध्ये निरंकुशपणे त्या बचती मोडण्यात आल्या, त्या ठेवी मोडण्यात आल्या. जाब विचारणारच कोणी नव्हतं ना, कुंपणच शेर खात होतं, मग जाब कोण कोणाला विचारणार? असो, आता प्रश्न महत्त्वाचा हा आहे की पुढच्या महिन्यामध्ये सोळा तारखेला सोळा जानेवारीला mumbai महापालिकेचा निकाल काय लागेल. शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत. एकनाथ शिंदे गट भारतीय जनता पार्टीच्या वळचणीला जाऊन बसलेला आहे.
भारतीय जनता पार्टी कोणत्याही परिस्थितीमध्ये mumbai महापालिकेवरती कब्जा करण्यासाठी प्रचंड आसुसलेली आहे. यावेळी ते स्वप्न साकार करण्यासाठी कदाचित खुद्द नरेंद्र मोदी आणि अमित शहा सुद्धा मुंबईत प्रचारासाठी येण्याची आणि काही दिवस, दोन चार दिवस का होईना शेवटचे इथे तळ ठोकून बसण्याची शक्यता अजिबातच नाकारता येत नाही, त्यांची एकूण कार्यप्रणाली पाहून आणि मुंबईवरचा डोळा पाहून. पासष्ट वर्षांपूर्वी mumbai गुजरातला जोडण्याचं किंवा केंद्रशासित करण्याचं गुजराती नेत्यांचं स्वप्न mumbai आणि महाराष्ट्रातील तत्कालीन मराठी नेत्यांनी, मराठी माणसांनी प्रखर आंदोलन करून आणि एकशे सहा मराठी माणसांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन उद्ध्वस्त करून टाकलेलं होतं. mumbai महाराष्ट्रातच राखली होती. Prabodhankar Thackeray, doctor Babasaheb Ambedkar, Acharya Atre, comrade Dange, S M Joshi, स्वतः बाळासाहेब ठाकरे या नेत्यांसह आणखी अनेक नेते होते त्यामध्ये. आता इथे सगळ्यांचीच नावं घेणं शक्य नाही, परंतु त्या सग सगळ्यांचं त्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तमाम मराठी माणसांनी प्रखर लढा देऊन mumbai महाराष्ट्रात राखली होती. गुजराती नेते तेव्हापासून त्या बाबीचा डूख धरून आहेत. ती गोष्ट ते अजिबात विसरलेले नाहीत. अनेक बाबतीत आपल्याला ते लक्षात येतं. बाळासाहेब ठाकरे, udhhav thakre, raj thakre आणि shivsena म्हणजे मूळ shivsena यांनी मुंबईचं किती भलं केलं, मराठी माणसाचं मुंबईतल्या त्यांनी किती भलं केलं, मुंबईतून मराठी माणूस बाहेर फेकला जात असताना shivsena ते रोखू शकली असती का, वगैरे वगैरे अनेक प्रश्नांबाबत निश्चितपणे चर्चा होऊ शकते, वादविवाद त्याबाबत होऊ शकतात, मतभेदसुद्धा आपल्यामध्ये असू शकतात. mumbai, महाराष्ट्र आणि मराठी अस्मिता या सगळ्याकडे दुर्लक्ष करून भारतीय जनता पार्टीच्या बेगडी, दिखाऊ आणि ढोंगी राजकीय हिंदुत्वाच्या नादाला बाळासाहेब लागल्यामुळे मुंबईसह महाराष्ट्राचं नुकसान झालं. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात बाळासाहेब ठाकरेंमुळेच हातपाय पसरू शकली, असे सगळे मुद्दे आहेत ज्याच्यावरती मतभिन्नता असू शकते, वादविवाद होऊ शकतात. परंतु तरीसुद्धा परंतु तरीसुद्धा मुंबईत आज जो काही बऱ्यापैकी मराठी आवाज आहे, मराठी माणूस आहे, आजही मुंबईवरती मराठीपणाची जी छाप आहे आणि दोन हजार चौदा नंतर कितीही काही परप्रांतीय माच करत असले, उन्मत्तपणा करत असले, एखाद्या मराठी माणसावरती कुणी परप्रांतीय काही अन्याय अत्याचार करीत असताना दिसला तर आजही लगेच दहा मराठी माणसं आजूबाजूने त्याच्या मदतीला या शहरात अजूनही धावून जाताना दिसतात. ती पुण्याई, ते योगदान बाळासाहेब, उद्धव, राज या ठाकरेंचंच आहे. हे वास्तव, ही वस्तुस्थिती कोणीही अमान्य करू शकणार नाही.
त्यामुळे आता ही पंधरा जानेवारीची जी लढाई आहे ती आपली mumbai उन्मत्त झालेल्या दिल्लीश्वरांच्या आणि महाराष्ट्रातील त्यांच्या बाजार बोनग्यांच्या हाती सोपवायची की ती जी काही आणि जशी काही उरलेली आहे ती महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या ताब्यात राखायची, यासाठीच ती लढाई होणार आहे. बाकी विकास वगैरे चर्चा होत राहतात, होत राहतील यापुढे सुद्धा. प्रश्न असा आहे की हे भारतीय जनता पार्टीवाले प्रचंड धूर्त आहेत, कपटी आहेत. पाताळ यंत्री आणि कपटी या दोन्ही शब्दांचा समानार्थी शब्द म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, आर एस एस, भारतीय जनता पार्टीची थिंक टँक आहेत ते लोक. तुम्ही लक्षात घ्या, हे लोक संविधान धोक्याला लावतात असं अनेकदा. आम्ही भारतीय संविधानाचा सन्मान करतो असं सतत म्हणत राहतात, परंतु प्रत्यक्षात त्यांनी संविधानातील सगळ्यात महत्त्वाचं धर्मनिरपेक्षतेचं त्यात अंतर्भूत असलेलं मुख्य तत्व गुंडाळून टाकून सगळा कारभार चालवलाय मागच्या अकरा वर्ष. विद्यापीठांपासून ते न्यायपालिकेपर्यंत सर्वत्र वरिष्ठ पातळीवरती संघीय विचारसरणीच्या लोकांच्या नेमणुका झालेल्या आहेत. न्यायाधीश संघीय विचारधारेचा प्रचार आणि प्रसार करू लागलेले आहेत काही न्यायाधीश. शिक्षणक्रमामध्ये प्रचंड बदल करण्यात आले आहेत, येत आहेत. इतिहास बदलण्यात येतोय आपला, विपर्यास करण्यात येतो इतिहासाचा. आणि ही सगळी संविधान विरोधी कृत्य करताना संविधान कपाळाला लावूनच ते करतायत, हे विशेष. आम्ही लोकशाहीवादीच आहोत असं तोंडाने प्रत्यक्ष म्हणत त्यांनी आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांसमोर ईडी, सी बी आय पासून ते अगदी निवडणूक आयोगापर्यंत सगळ्या केंद्रीय स्वायत्त संस्था स्वतःच्या गुलाम करून टाकल्याच ना. बघितलं ना आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी. आता नरेंद्र मोदी संसदेचं अधिवेशन सोडून परदेश दौऱ्यावरती गेलेत काल, आणि असं त्यांनी पहिल्यांदाच नव्हे, यापूर्वी सुद्धा अनेकदा केलंय. संसदीय कार्यप्रणाली असणाऱ्या कोणत्याही देशाचा पंतप्रधान किंवा राष्ट्रप्रमुख किंवा अध्यक्ष असं जगात कुठेही अगदीच आणीबाणीच्या परिस्थिती व्यतिरिक्त अजिबात करत नाही. नरेंद्र मोदी संसदेच्या पायऱ्यांना नमन करतात. त्यातून आपण किती लोकशाही आणि संसदीय प्रणालीचा आदर करतो हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. प्रत्यक्षात मात्र ते संसदेमध्ये अगदी क्वचितच असतात, जेव्हा त्यांना भाषण करायचं असतं तेव्हाच. आणि हे असे अधिवेशन सोडून आत्ताच्या सारखे ते परदेश दौरे सातत्यानं करीत बसतात. बरं, ते आता जे गेलेत काल ते सगळी मुस्लिम राष्ट्र आहेत. यापूर्वी सुद्धा त्यांनी अरब राष्ट्रांना किंवा अनेक मुस्लिम राष्ट्रांना अनेकदा भेटी दिलेल्या आहेत मागच्या अकरा वर्षांमध्ये. वर्षातले सहा सात महिने तर ते फिरतीवरच असतात, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. भले युद्धाच्या काळात त्यातील एकही देश आपल्यासोबत भक्कमपणे समर्थपणे आपल्या पाठीशी उभा राहत नाहीत तरीसुद्धा ते असो. तर जगभरातील अनेक मुस्लिम राष्ट्रांमध्ये नरेंद्र मोदी जातात, त्या राष्ट्रप्रमुखांना मिठ्या मारतात. अगदी आपल्या सगळ्यांना आठवत असेल, आपल्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीच्या सुरुवातीलाच ते चक्क विमानाची वाट वाकडी करून पाकिस्तानात जाऊन तेव्हा तिथले तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांना सुद्धा मिठ्या मारून आणि त्यांच्या वाढदिवसाची बिर्याणी किंवा केक जे काय असेल ते खाऊन आलेले होते. ते जगभरातील सगळे मुसलमान नरेंद्र मोदींना आवडतात, चांगले वाटतात, त्यांचा पाहुणचार ते आवडीने घेतात. आणि भारतात परतल्यावरती, आपल्या मायदेशात परतल्यावरती मात्र इथल्या मुसलमानांना ते सतत हिनवत राहतात. त्यांच्या विरुद्ध काय काय ते एन आर सी आणि काय काय इतर सगळे उद्योग करत राहतात, त्या बुलडोझर कारवाईचं समर्थन करत राहतात. हे सगळं सांगण्याचा उद्देश आता हा आहे की किती ढोंगीपणाने वागतात हे लोक. आणि म्हणूनच या अशा लोकांच्या ताब्यात आपली mumbai शहर किंवा आपल्या mumbai शहराची महापालिका जाऊन द्यायची का? त्यांचं मागच्या पासष्ट वर्षांचं राक्षसी स्वप्न पूर्ण करायला हातभार लावायचा का, इतकाच प्रश्न मुंबईतील जनतेसमोर या निवडणुकीच्या निमित्तानं असणार आहे. मुंबईतील मराठी टक्का आजही सर्वाधिक आहे. छत्तीस अडतीस ते जवळपास चाळीस टक्क्यांच्या मध्ये मुंबईमध्ये आजही मराठी टक्का आहे. बाकीचे सगळे यापेक्षा कमी आहेत. प्रॉब्लेम इतकाच आहे की ते बाकीचे भाषिक लोक जे आहेत मराठी टक्क्यापेक्षा कमी असले तरी, म्हणजे लक्षात घ्या, आजही गुजराती, जैन, मारवाडी वगैरे मतदार यादीत पंधरा टक्क्यांच्या आसपास आहेत. हिंदी भाषिक लोक मतदार यादीमध्ये पंचवीस टक्क्यांच्या आसपास आहेत. म्हणजेच मराठी भाषिकांपेक्षा तुलनेने हे बाकीचे भाषिक बरेच कमी आहेत. अन्य सर्व भाषिक मिळून मतदार साधारण अठरा टक्क्यांच्या आसपास मतदार यादीत असावेत असा अंदाज आहे. म्हणजे कन्नड, तमिळ वगैरे असे सगळे. अर्थात यातील सगळेच भारतीय जनता पार्टीचे मतदार होते किंवा आहेत हे परप्रांतीय अशातला अजिबातच भाग नाही. परंतु यावेळी त्यातील बरेच लोक एकवटण्याची शक्यता नाकारता येत नाही वेगवेगळ्या कारणांमुळे. आणि आपल्याला म्हणजेच महाराष्ट्राला आपल्या इतिहास काळापासूनच भयानक मोठा शाप आहे न न एकवटण्याचा. मराठी माणूस अशा प्रकारे एकवटत नाही. अगदी छत्रपती आपल्या शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या विरोधात असणाऱ्या त्या औरंगजेबाची चाकरी करणाऱ्यांमध्ये सुद्धा जवळपास चाळीस टक्के मराठी सरदार होते. तोच फाटाफुटीचा धोका आजही तसाच कायम आहे. मुंबईसह महाराष्ट्राचा सत्यानाश करू पाहणारी भारतीय जनता पार्टी किंवा त्यांच्या शय्यासोबतीसाठी त्यांच्या शेजेवरती गेलेले अन्य लोक बऱ्याच मराठी माणसांना पटतात, आवडतात, हे दुर्दैवी आहे.
ते लोक आपली मराठी भाषा मारू पाहतायत, बघतोय आपण. ते लोक आपली मराठी अस्मिता नामशेष करू पाहतायत, पाहतोय आपण. विकासाच्या नावाखाली संपूर्ण राज्याच्या निसर्ग संपत्तीची प्रचंड हानी सुरू आहे, पर्यावरणाचा प्रचंड विनाश सुरू आहे. लोकांना नको असलेले मोठमोठे आवाढव्य प्रकल्प जनतेच्या माथी जबरदस्तीने मारले जात आहेत. ते केवळ या राज्यकर्त्यांना स्वतःचं उखळ पांढरं करण्यासाठी, प्रचंड पैसा कमिशनचा कमवण्यासाठी. हे सगळं उघडपणे दिसत असूनही या राज्यातील आणि मुंबईतील मराठी माणसं त्या विनाशकारी लोकांना सपोर्ट करतात, त्यांचं समर्थन करतात. हे वास्तव आश्चर्यकारक आणि तितकंच अस्वस्थ करणार आहे, वेदनादायी आहे. राज आणि उद्धव यांनी एकत्र येणं, एकजुटीने लढणं हा या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये एकच आशेचा किरण आहे. समजा मुंबईतील एक पाच सहा टक्के मराठी मतदार मूर्खासारखे त्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा त्यांच्या मित्रांच्या मागे गेले, मात्र बाकीचे मराठी मतदार एकजुटीने राज आणि उद्धव यांच्यासोबत राहिले तरीही भारतीय जनता पार्टीचा mumbai गिळंकृत करण्याचा डाव रोखता येणं शक्य आहे. परंतु तसं घडेल का? नाही माहिती, नाही सांगता येत यावेळेला. घोडा मैदान जवळच आहे, बघूया काय होतंय. काल मी दिल्लीच्या रामलीला मैदानातील ते ओट चोर गद्दी छोड आणि काँग्रेस पक्षावरती आधारित एक एपिसोड बनवला आपल्या अभिव्यक्तीवरती, तर त्याखाली कमेंट करताना काही लोक मला काँग्रेसचा पॉकेट पत्रकार म्हटले. आता आज या एपिसोडनंतर कदाचित मला राज आणि उद्धव ठाकरेंचा दलाल वगैरे म्हणतील, हरकत नाही. संघ आणि भारतीय जनता पार्टीचा समर्थक किंवा नरेंद्र मोदींचा अंधभक्त म्हणून घेण्यापेक्षा या पदव्या कधीही चांगल्या. आणि कुणी काहीही म्हटलं तरी जे खऱ्या अर्थानं देशहिताचं, महाराष्ट्र हिताचं आहे ते बोलत राहणार जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत. असो, आजच्या भागात इथेच थांबतो, पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.